शेवट पाहायला मिळते. एका बाजूला byb devdheचा संघ तर दुसऱ्या बाजूला महापुरुष पोलीस लांजाचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक हाताळण्यासाठी प्रतीक वरती विश्वास दाखवला गेलाय. आतापर्यंत या स्पर्धेमध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली प्रतीक याच्याकडून. यस, इथे मात्र क्रॉस बॅट स्ट्रोक पाहायला मिळतोय. डीप मध्ये प्रसन्नजित आहे. एकेरी धाव पूर्ण केली जाते आणि या एकेरी धावेने संघाचा धाव फलक आता मात्र चार वरती जाऊन पोहोचलाय. पहिल्या षटकाचा खेळ प्रगतीपथावरती आहे. तीन षटकांची मॅच आहे. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. चार धावा आता मात्र धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. नक्कीच संयमाने सुरुवात करताना पाहायला मिळतोय महापुरुष पोलीस संघ. यावेळेस देखील बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल पाहायला मिळतोय. नक्कीच या मॅच मध्ये, या स्पर्धेमध्ये प्रतीकचा विचार केला ना तर चांगल्या प्रकारची गोलंदाजी या संपूर्ण स्पर्धेमध्ये प्रतीकची पाहायला मिळाली. जस इथे मात्र मनगटाचा वापर केलाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. नो मॅच लँड मध्ये चेंडू पडलाय. एकेरी धाव पूर्ण झाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील झालाय आणि दोन धावा देखील इथं मात्र पूर्ण झाल्या आहेत. या दोन धावेने संघाची धावसंख्या सहा वरती जाऊन पोहोचले. पहिल्या षटकाचा खेळ प्रगतीपथावरती आहे आणि पहिल्या षटकाच्या पाच चेंडूंवरती आता मात्र सहा धावा कुटण्यामध्ये यश आलंय. या शेवटच्या चेंडूवरती जर षटकार आला ना तर नक्कीच चांगल्या प्रकारची यस, पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. या चेंडूवरती नक्कीच डॉट बॉल पाहायला मिळतोय. पहिल्या षटकाचा खेळ आता मात्र समाप्त झालाय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या फक्त आणि फक्त सहा वरती जाऊन पोहोचले. ही स्पर्धा शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गट पुरस्कृत बोकड चषक दोन हजार पंचवीस हे भव्य आयोजन माजी खासदार विनायकजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडणारी ही स्पर्धा. त्याचबरोबर पप्पूजी मुळे असतील, अभिजितजी राजे शिर्के सर असतील यांची ही संकल्पना बोकड चषक दोन हजार पंचवीस ची ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या स्पर्धेच्या माध्यमातून दीपक आडविलकर असेल, मंदार रसाळ असेल, अजय चव्हाण आणि रोहन धनावडे असतील यांचं या स्पर्धेच्या वतीने मोलाचं सहकार्य आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जिल्हा प्रमुख दत्ताजी त्याचबरोबर जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम असतील, जिल्हा संपर्क प्रमुख सदैवजी बेटकर सर असतील, हे आज बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा महिला संघटिका उल्का विश्वासराव असतील, उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस साहेब असतील, त्याचबरोबर शिवसर सहकार सेना जिल्हा संघटक परवेश घारे सर असतील. त्याचबरोबर या स्पर्धेच्या माध्यमातून विशेष सहकार्य काही दिलदार व्यक्तींचं राहिलं आहे, ते म्हणजे अर्थातच जगदीश जुलूम सर, लांजा तालुका संपर्क प्रमुख, त्याचबरोबर उल्काताई विश्वासराव उपजिल्हा संघटिका, प्रद्युम्न माने युवासेना जिल्हा संघटक, सुरेश कळंबे करंबळे तालुका प्रमुख, युवराज हांडे उपतालुका प्रमुख, संजय नवाते, लक्ष्मण लक्ष्मण मोरे विभाग प्रमुख, त्याचबरोबर सुजत बुरके युवासेना, त्याचबरोबर संजय भावदनकर सर उद्योजक लांजा लांजातील उद्योजक यांचा देखील मंडळ मंडळाला मोलाचं सहकार्य आलं. त्यामुळेच हा भव्य आणि दिव्य सोहळा बोकर चषक दोन हजार पंचवीस हा भव्य सोहळा आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. नक्कीच पाहायला गेलं तर माजी खासदार विनायकजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा पार पडताना पाहायला मिळते. त्याचबरोबर पप्पूजी मुळे आणि अभिजित राजे शिर्के सर यांचं या स्पर्धेला संकल्पना आणि मोलाचं सहकार्य, मोलाचं योगदान, त्यांची मेहनत ही आपल्याला पार पडताना आजच्या शेवटच्या आणि अंतिम दिवसांना पाहायला मिळते. दरम्यान मॅचकडे वळूया. सहा धावा आता मात्र धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. इथे मात्र बॅकफुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न. या चेंडूवरती नक्कीच डॉट बॉल हाताळला गेलाय. दुसरं षटक प्रगतीपथावरती आणि दुसऱ्या षटकामध्ये फक्त आणि फक्त सहा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. अजूनही चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पहिल्या चेंडूवरती नक्कीच सुजलला इथे मात्र विकेट मिळाली होती. यस, इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, त्याच्या मस्तकावरती दस्तक देत बॉल चाललाय सीमारेषेच्या बाहेर. सहा धावांसाठी षटकार. Thank you so much. धावसंख्या आता मात्र बारा वरती जाऊन पोहोचले. यस, पुन्हा एकदा सलगचा दुसरा षटकार एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने एक्स्ट्रा ऑर्डिनरी फटका, सहा धावांसाठी षटकार.
लगातारचे दोन षटकार ठोकले आहेत. धावसंख्या अठरा वरती जाऊन पोहोचले. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. आता मात्र कमी गतीचा बॉल आणि त्या बॉलवरती कॉमेंट्री बॉक्सला मानवंदना देणारा उत्तुंग आकाशाच्या लाटांवरती स्वार होत एक दर्जेदार षटकार. सलगचा तिसरा षटकार ठोकलाय. धावसंख्या चोवीस वरती जाऊन पोहोचले. याची इथे मात्र बॅकफुटला येऊन पुश केले. एकेरी धाव पूर्ण केली जाते. सेन्सिबल क्रिकेट. खराब चेंडूला खराब चेंडूचा समाचार घेतला आणि चांगला चेंडूला इथे मात्र सन्मान दिलाय. एकेरी धाव पूर्ण केली जाते. दोन षटकांचा खेळ आता समाप्त झालाय. दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या पंचवीस वरती नेऊन पोहोचले. यस, पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. नक्कीच फ्लाइंग स्लिपमध्ये क्षेत्ररक्षक तैनात केला गेलाय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. चांगली रणनीती नक्कीच म्हणावी लागेल आणि या चेंडूवरती नक्कीच डॉट बॉल पाहायला मिळतोय. राज गोलंदाजी मार्कवरती दाखल झालाय. तिसऱ्या षटकासाठी राजवरती विश्वास दाखवला गेलाय. शेवटच्या षटकाचा खेळ प्रगतीपथावरती आहे. यस, यावेळेला पुन्हा एकदा सरळ बॅटने, क्या बात आहे, आणखीन एक षटकार नितेशच्या बॅटमधून सहा धावांसाठी. जो पत्थरों से टकरा जाए उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकरा जाए उसे नितेश कहते हैं. क्या बात है, कमालीची बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. या चेंडूवरती नक्कीच डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटकाराचं प्रत्युत्तर देण्याचं काम सलग या षटकातला दुसरा डॉट बॉल पाहायला मिळतोय. धावसंख्या एकतीस वरती जाऊन पोहोचले. त्यामधल्या वैयक्तिक पंचवीस धावसंख्येवरती बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. आठ चेंडू आणि पंचवीस धावांची आक्रमक बॅटिंग नितेशच्या बॅटमधून साकारली गेली. पुन्हा एकदा बॅकफुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. एकेरी धाव पूर्ण झाले आणि यावेळेस एकेरी धावेवरती समाधान मानावं लागतंय का? यास एकेरी धावेवरतीच आता मात्र समाधान मानावं लागतंय. त्याचबरोबर रनआउटच्या स्वरूपात नितेशची खेळी देखील संपुष्टात आली आहे. दुसरा धक्का बसलाय नितेशच्या स्वरूपात. नऊ चेंडू आणि सौ सव्वीस धावांची आक्रमक खेळी संपुष्टात आली आहे.
नक्कीच महापुरुष पोलीस लांजाचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. यावेळेस देखील लोअर फुलटॉस बॉल, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडलाय. एकेरी धाव पूर्ण झाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील झालाय. दोन धावा आता मात्र सुखरूपरित्या पूर्ण झाल्या आहेत आणि या दोन धावेने धावसंख्या चौतीस वरती जाऊन पोहोचले. नक्कीच अजूनही एका चेंडूचा खेळ शिल्लक आहे. नक्कीच चांगलं टोटल उभं करण्यामध्ये आतापर्यंत यश आलंय. त्या शेवटच्या चेंडूवरती जर षटकार ठोकला तर एक भक्कम टार्गेट उभं करण्यामध्ये यश येईल. धावसंख्या चौतीस वरती जाऊन पोहोचल्या. कमी गतीचा बॉल, क्रॉस बॅट स्ट्रोक, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. एकेरी धाव पूर्ण झाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न पुन्हा एकदा झालाय आणि पुन्हा एकदा दोन धाव पूर्ण झालाय. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय, मात्र रनआउटच्या स्वरूपात आपली विकेट सॅक्रिफाईस करावी लागते. फलंदाज आणखीन एक फलंदाज तंबूच्या आश्रयात धाडला गेलाय.
शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गट पुरस्कृत बोकड चषक भव्य आणि दिव्य स्पर्धा नारकर क्रीडांगणामध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळते आहे. नक्कीच पप्पू मुळे आणि अभिजित राजे शिर्के यांच्या संकल्पनेतून स्पर्धा, त्याचबरोबर खासदार माजी खासदार विनायकजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा पार पडताना पाहायला मिळते. पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर होता, वाईडिश लॉंग ऑनच्या दिशेने फटका, क्षेत्ररक्षकाला क्लिअर करत असताना सहा धावांसाठी सुजलच्या बॅटमधून षटकार. Thank you so much. पहिल्या चेंडूवरती षटकार लगावला गेलाय. यस, पुन्हा एकदा सरळ बॅटने फटका, सीधी बॅट, नो बकवास, वाईडिश लॉंग ऑनच्या डोक्यावरून सहा धावांसाठी षटकार. सरदारचा दुसरा षटकार आलाय. कमालीची बॅटिंग, सदतीस धावांचा डोंगर उभा केला होता अठरा चेंडूंमध्ये आणि तो डोंगर भेदण्यासाठी सुजल आणि प्रतीक आता मात्र तयार झालेत. आणखीन एक बॉल हाफ ट्रॅकर होता, बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. एकेरी धावेवरतीच आता मात्र समाधान मानावं लागतंय. या एकेरी धावेने धावसंख्या देखील वधारेल. धावसंख्या तेरा वरती जाऊन पोहोचले. जशा प्रकारच्या सुरुवातीची गरज होती ती सुरुवात नक्कीच सुजलने आपल्या संघाला करून दिली आहे. इथे मात्र हलक्या हाताने पुश करण्याचा प्रयत्न, सेन्सिबल क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न, मात्र तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण फॉलो थ्रू मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. डॉट बॉल आलाय ह्या चौथ्या चेंडूवरती या षटकातला आणि या इनिंग मधला पहिला डॉट बॉल पाहायला मिळतोय.
यस, पुन्हा एकदा सरळ बॅटने फटका खेळण्याचा प्रयत्न, पुश केलाय. एकेरी धाव पूर्ण केली जाते. पुश करो खुश रहो आणि ही एकेरी धाव धावफलकावरती जोडली गेले. या एकेरी धावेने संघाची धावसंख्या देखील आता मात्र चौदा वरती जाऊन पोहोचले. अजूनही एका चेंडूचा खेळ शिल्लक आहे. ह्या षटकाला कशा प्रकारे फिनिश केलं जात आहे हा येणारा एक चेंडू सांगून जाईल, कारण आतापर्यंत पाच चेंडूमध्ये चौदा धावा खर्च झाल्यात. यस, आणखीन एकदा मोठा फटका घेण्याचा प्रयत्न या चेंडूवरती नक्कीच बीट केलाय. षटक देखील संपलाय. या डॉट बॉलने षटकाची सांगता झाले. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या चौदा वरती जाऊन पोहोचले. Thank you D J, thank you so much. गोलंदाजी मार्क वरती दुसरं षटक हाताळण्यासाठी नानावरती विश्वास दाखवला गेलाय. पहिलाच बॉल बॅकफुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न. प्रतीकने आता मात्र एक सिंगल घेतले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होताना दिसत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे मात्र पाहायला मिळालंय. रोहन धनावडे या स्पर्धेच्या मुख्य आयोजकांपैकी एक आता ह्या मॅच मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान एकेरी धाव पूर्ण झाले आणि या एकेरी धावेने संघाची धावसंख्या देखील पंधरा वरती जाऊन पोहोचल्या. अकरा चेंडू आणि अजूनही बावीस धावांची गरज आहे या मॅचचं समीकरण. यस, पुन्हा एकदा मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, नक्कीच बीट केलाय. कमबॅक करण्याचा प्रयत्न, हळूहळू या मॅच मध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतोय mahapurush police लांजाचा संघ. कारण पहिल्या षटकामध्ये पहिल्या दोन चेंडूवरती षटकार लगावल्यानंतर नक्कीच थोडंसं कमबॅक झालाय mahapurush police लांजा संघाचा. तर दुसऱ्या बाजूला विचार केला गेला तर byb devdhe संघ आता मात्र थोडासा दबावामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. यस, पुन्हा एकदा स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, पॅरलल स्ट्रोक, बॉल सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. हकीकत है ये ख्वाब नहीं, सुजल तेरा जवाब नहीं. कमालीची बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. धावसंख्या एकवीस वरती जाऊन पोहोचले.
यावेळेस बॅकफुटला येऊन खेळण्याचा प्रयत्न, यावेळेस बीट केलाय. नक्कीच चांगला चेंडू. रबर बॉल क्रिकेटमध्ये हा चेंडू सगळ्यात सुखरूप म्हटला जातो आणि तो चेंडू सध्याच्या घडीला नानाने हाताळलाय आणि त्याचा रिझल्ट देखील चांगला आलाय. डॉट बॉल पाहायला मिळतोय षटकारानंतर लगेचच. धावसंख्या एकवीस वरती स्थिरावली गेले. जिंकण्यासाठी अजूनही सोळा धावांची गरज आहे. येणारे आठ चेंडू असतील आणि या आठ चेंडूंमध्ये सोळा धावांची अजूनही गरज आहे. वैयक्तिक सात चेंडू आणि एकोणीस धावांची खेळी सुजलच्या बॅटमधून साकारली गेली आहे. मात्र ही खेळी कोणत्या दिशेने जाणार, विजयाच्या दिशेने जाणार की पराभवाच्या दिशेने जाणार, हे येणारे आठ चेंडू सांगून जातील. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, नक्कीच डॉट बॉल पाहायला मिळते. पंचांकडे लाऊड अपील देखील केले, मात्र डॉट बॉल आलाय. पंचांचा इशारा नॉट आउटचा आलाय. नक्कीच षटकारानंतर सलगचा दुसरा डॉट बॉल पाहायला मिळतोय. नानाने नक्कीच चांगलं कमबॅक केलंय. षटकारानंतर तोडीस तोड उत्तर मैदानाच्या आतमध्ये दिलंय. अजूनही सात चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे. मॅच मध्ये नक्कीच एक चांगली मॅच पाहायला मिळते. मॅचची आता मात्र कलाटणी कहाणी बदलली आहे. मॅचला पुन्हा एकदा कलाटणी आले. यावेळी स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, कमालीचा झेल पकडला गेलाय आणि सुजलची खेळी संपुष्टात आले. गोलंदाजी मार्कवरती तिसरा षटक हाताळण्यासाठी राहुलवर राजूवरती विश्वास दाखवला गेलाय. येणारे सहा चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे. या सोळा धावा रोखण्यासाठी राजूवरती विश्वास दाखवला गेलाय. तर दुसऱ्या बाजूला मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय या बीवायबी देवगे देवदे संघाचा कर्णधार, या देवदे संघाचा सेनापती अर्थातच पंकज छोट्या मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. तर दुसऱ्या बाजूला प्रतीक आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंत तीन चेंडू फेस केले आणि या तिन्ही चेंडूंवरती दोन धावा आतापर्यंत त्याच्या बॅटमधून आल्या आहेत. तर मात्र गरज आहे संघाला, कारण सहा चेंडू आणि सोळा धावांवरती समीकरण येऊन ठेक ठेपलाय. गोलंदाजी मार्कवरती राजेशला आपण पाहतोय. पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर होता, cross bat stroke, square leg boundary line सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार.
धावांची अजूनही गरज आहे. या षटकाराने पुन्हा एकदा मॅच मध्ये कमबॅक केलाय. या मॅच मध्ये फुंकर घातली आहे, कारण समीकरण पाच चेंडू आणि दहा धावांवरती येऊन ठेपलाय. आता मात्र जनवर जनरल वॉर्ड मधून ही मॅच आयसीयू मध्ये शिफ्ट झाली आहे. पाच चेंडू दहा धावांची गरज आहे. प्रतीकच्या बॅटमधून एक षटकार पाहायला मिळालाय. अशा प्रकारच्या फलंदाजीची आता गरज आहे संघाला आणि तीच फलंदाजी प्रतीकने सध्याच्या घडीला केली आहे. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर चेंडू क्रॉस बॅट स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न. एकेरी धाव पूर्ण झाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न जरी झालाय, दोन धावा इथे मात्र डिक्लेअरच्या स्वरूपात धावफलकावरती जोडल्या जात आहेत. पंचांचा इशारा आलाय दोन धावेंचा. डिक्लेअरच्या स्वरूपात या दोन धावा पूर्ण झाल्या आहेत. येणारे चार चेंडू आणि आठ धावांची गरज आहे. धावसंख्या एकोणतीस वरती जाऊन पोहोचले आहे. प्रतीक आपल्या संघासाठी महत्वाची खेळी खेळताना पाहायला मिळतोय. याच इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक केलाय, नक्कीच कमबॅक केलाय राजेशने. डॉट बॉल हाताळला गेलाय. समीकरण पुन्हा एकदा बदललंय. तीन चेंडू आणि आठ धावांची गरज आहे. मॅच आता मात्र दोलायमान स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा कमी गतीचा बॉल, क्रॉस बॅट स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न. एकेरी धावेवरती समाधान मानावं लागतंय. समीकरण बदललं पुन्हा एकदा. दोन चेंडू आणि सात धावांची गरज. अगदी हाता तोंडाशी आलेला घास हा निसटून नेतायत का महापुरुष पोलीसचा संघ हे पाहावं लागेल. दोन चेंडू आणि सात धावांची गरज आहे. कंपल्सरी चेस असेल सामना. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. दोन चेंडू आणि सात धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये देखील बदल केला जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय संघाचा कर्णधार, संघाचा सेनापती आपण स्ट्रायकिंग एंड वरती पाहतोय. मात्र गरज आहे संघाला दोन चेंडू आणि सात धावांची गरज आहे. आक्रमक बॅटिंगची गरज आहे. एखादा मोठा फटका नक्कीच पुन्हा एकदा मॅच मध्ये बीवायबी देवते संघाला आणून ठेवू शकतो. शेवट दुसरा बॉल, इथे मात्र लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू विकेट किपर कडून यावेळेस चुकी झाली आहे आणि डिक्लेअरच्या स्वरूपात एकेरी धाव देखील बहाल केली जाते. व्हाईट प्लस एक अशा दोन धावा बहाल केल्या गेल्या. म्हणजे समीकरण आता मात्र येऊन ठेपलंय. दोन चेंडू आणि पाच या धावसंख्येवरती.
दोन चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल आलाय. आता मात्र समीकरण बदललं गेलंय. एक चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. कोणत्याही संकटावरती मात कोणत्याही संकटाशिवाय केलेला विजय हा केवळ विजय ठरतो आणि अनेक संकटांवरती मात करून मिळवलेला विजय हा इतिहास घडवतो. एक चेंडू आणि पाच धावांची गरज आहे. आता मात्र छोट्याला कमाल करावी लागेल, षटकार ठोकावा लागेल जर आपल्या संघाला विजय मिळवून द्यायचा असेल तर. कंपल्सरी चेस मॅच आहे. स्टेप आउट करून घेण्याचा प्रयत्न, एकेरी धाव पूर्ण झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आता होताना दिसत नाहीये. अगदी हाता तोंडाशी आलेला घास हा महापुरुष पोलीस संघाने अगदी अलगदपणे निसटून त्याची चव चाखले आणि समोरच्या संघाला पराभवाची धूर चारले आणि पुढील फेरीमध्ये देखील प्रवेश केलाय महापुरुष पोलीस.